या निशाणी समोरील बटनासमोरच आपल्याला करायचं आहे. त्याकरता आपली आज या जळगाव जामोद तालुक्यामधली भेंडवळ इथं जे सभा होते आहे ते अत्यंत महत्त्वाची सभा आहे. आणि या भेंडवळ जिल्हा परिषद, वडशिंगी जिल्हा परिषद सर्कल असेल, भेंडवळ पंचायत समिती असेल, या जिल्हा परिषद सर्कलला प्रत्येक वेळेस आमच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम केलेलं आहे आणि फार मोठ्या मताधिक्यानं या लोकांनी आम्हाला या जिल्हा परिषद सर्कलमधून विजयी केलेला आहे. तेवढ्यामुळे स्वातीताई सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन या जिल्हा परिषदमध्ये विजयी होतील, कारण हे सर्कल पुढे ठेवण्याची जबाबदारी तुमची आपलीच असल्यामुळे आपल्याला ते करावंच लागेल. एक दिवस दोन दिवसाच्या अगोदर एक कुठंतरी मी डॉक्टर संजय कुटे यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे नागपूरच्या याच्यामध्ये. त्यांनी म्हटलेलं आहे की शिवसेना हा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा गट आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की विदर्भामध्ये हा गट नेस्तानाबूत झालेला आहे, नगण्य झालेला आहे, कुठलेही राहिलेला नाही, अशा प्रकारचं त्यांचं एक ABP माझावर 3 दिवसाच्या अगोदर स्टेटमेंट आलेलं आहे. म्हणून माझं त्या डॉक्टर संजय कुटेला सुद्धा सांगणं आहे की हेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची होती की त्यावेळेस तुला त्याच संघटनेने विजयी केलं आणि आज तीच संघटना नगण्य तू जरी म्हणत असला तरी ती संघटना पूर्णची पूर्ण ताकद निशा स्वातीताई वाकेकर यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी आम्ही हा 23 तारखेला संजय कुटे यांना करून दाखवू, कारण त्यांच्या बाबतीत.